आज दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी मान्य श्री सूरज कुंभारे यांच्या जन्मदिनानिमित्त बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय सूरजदादा कुंभारे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. ठिकाणी आमचे मित्र सूरज भाऊ कुंभारे या ठिकाणी त्यांचा जन्मदिवस या ठिकाणी निराधार निराश्रित असलेल्या एकशे बहात्तर बेघर बांधवांना भोजनदान देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो आहे. आदरणीय आमचे मित्र सूरज भाऊ कुंभारे यांचे शतशः आभार. आदरणीय अभिषेक भाऊ यांचे सुद्धा शतशः आभार, ज्यांनी या निराधार असलेल्या निराश्रित एकशे बहात्तर बेघर बा प्रभूजींना भोजन सेवा दिली, त्याबद्दल मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.